महत्वाची बातमी समोर येते. भाजपाकडून उदयनराजे यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. उदयनराजे हे साताऱ्यामधून महायुतीचे उमेदवार असणार आहेत. उदयनराजे यांना साताऱ्यातून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. भाजपाकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. भाजपाची उमेदवार यादी जाहीर झाली आहे. महाराष्ट्रामधून फक्त उदयनराजे यांचं नाव समोर येत आहे. उदयनराजे यांना साताऱ्यातून उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. उदयनराजे भोसले यांना भाजपाकडून उमेदवारी जाहीर झालेली आहे. साताऱ्यातून ते महायुतीचे उमेदवार असणार आहेत. भाजपाकडून उदयनराजेंना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. साताऱ्यामधून उदयनराजे भोसले यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. महायुतीचे उमेदवार म्हणून साताऱ्यातून उदयनराजे आता लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. भाजपाकडून उदयनराजे यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. नुकतीच भाजपाची उमेदवार यादी जाहीर झाली आणि यामध्ये आता महाराष्ट्रातून उदयनराजे यांचं नाव समोर आलेलं आहे. साताऱ्यामधून उदयनराजे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रकाश शिंदे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. प्रकाश, साताऱ्यामधून उदयनराजे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. उदयनराजे यांचं नाव समोर येईल का हा सवाल उपस्थित होत होता, मात्र आता अखेरीस त्यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. अधिकची माहिती.
नक्कीच जान्हवी, गेल्या बऱ्याच दिवसापासून महायुतीचा उमेदवार कोण ही चर्चा बऱ्याच ठिकाणी रंगली गेली. तर्कवितर्क याबद्दल बोलले जात होते. कालपर्यंत किंवा किंबहुना आज सकाळपर्यंत सुद्धा उदयनराजे यांना उमेदवारी मिळेल का नाही याबाबत शंका विशंका चालू होती. परंतु आज जी भाजपने लिस्ट जाहीर केलेली आहे यामध्ये उदयनराजे भोसले यांचं नाव अखेर निश्चित झालेलं आहे आणि या जो चर्चा होती त्याच्यावर पडदा पडलेला आहे. महाविकास आघाडीकडून शशिकांत शिंदे यांचं नाव साताऱ्यातून ज्यावेळेस त्यांनी काल आपला उमेदवारी अर्ज भरला तरी सुद्धा अजून सुद्धा महायुतीकडून आपला उमेदवार जाहीर झाला नव्हता, त्यामुळे साताऱ्यामध्ये याबाबत मोठी चर्चा सुरू होती.
जी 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 प्रकाश, आपण पाहिलं तर उदयनराजे हे गेल्या काही दिवसामध्ये त्यांनी केंद्रीय नेतृत्वाची भेट देखील घेतली होती.
जान्हवी,
जवळपास आठवडाभर ते दिल्लीमध्ये होते वास्तव्याला आणि तिथे त्यांनी जाऊन केंद्रीय नेतृत्वाची भेट देखील घेतली होती. या संदर्भात काय सांगाल?
नक्कीच उदयनराजेंना उमेदवारी मिळेल का नाही याबाबत शंका विशंका सुरू असल्या कारणाने त्यांनी पहिल्यांदा महाराष्ट्रात येऊन देवेंद्र फडणवीस यांची गाठ घेतली. त्यानंतर त्यांनी जाऊन 3 ते 4 दिवस दिल्लीमध्ये जाऊन आपलं थांबले होते आणि त्यानंतर त्यांनी अमित शहा यांची भेट घेतली. अमित शहा यांची भेट घेतल्यानंतर त्यांना काही त्यांनी सूचना दिल्या होत्या असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यानंतर त्यांनी साताऱ्यात येऊन आपल्या मोठ्या शक्ती प्रदर्शनासह साताऱ्यामध्ये प्रवेश केला होता आणि त्यानंतर त्यांनी भाजपकडून आपल्याला उमेदवारी मिळाला असल्याचं सांगून आपण त्यांनी पायाला अक्षरशः भिंगरी बांधून गेल्या 4 ते 5 दिवसापासून भाजपकडून त्यांनी उमेदवाराला प्रचाराला सुरुवात केली होती.
जी जी प्रकाश, आता उमेदवारी उदयनराजे यांना जाहीर झाली आहे. साताऱ्यामध्ये आता कशा पद्धतीने लढत असणार आहे?
महाविकास आघाडीकडून शशिकांत शिंदे यांनी कालच अर्ज भरलेला आहे आणि आता जी लढत होणार आहे शशिकांत शिंदे आणि उदयनराजे यांच्यातच होणार आहे आणि ही मोठी अटीतटीची लढत असणार आहे.
जी प्रकाश, आपली फ्रेम नीट नाहीये, आपण फ्रेम तपासून घ्या. उदयनराजे यांना उमेदवारी साताऱ्यामधून जाहीर झालेली आहे. प्रकाश, बोलू शकता आपण.
नक्कीच उदयनराजे यांना उमेदवारी आज उमेदवारी मिळाल्यानंतर आता साताऱ्यामध्ये त्यांच्या आणखीन जोरदार त्यांनी काम सुरू करतील अशी शक्यता वर्तवली जात आहे.
जी जी प्रकाश शिंदे, आपण पाहिलंय की या अगोदर देखील त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. आपल्याला उमेदवारी जाहीर व्हावी अशी त्यांची इच्छा होती आणि आता ती उमेदवारी जाहीर झाली आहे. अधिकची माहिती.
हा त्यांनी बऱ्याच वेळा आपण त्यांनी स्वतःहूनच त्यांची उमेदवारी जाहीर केलेली होती. बऱ्याच सभामध्ये त्यांनी आपल्याला यातूनच भाजपमधूनच तिकीट घेणार आणि भाजपमधूनच तिकीट मिळणार असं त्यांनी खात्रीनं सांगितलं होतं आणि त्यांना आज भाजपमधून उमेदवारी मिळालेली आहे.
जी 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 धन्यवाद प्रकाश, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. उदयनराजे यांना साताऱ्यामधून उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. भाजपाकडून ही उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. भाजपाची उमेदवार यादी जाहीर झाली आणि यामध्ये महाराष्ट्रातून उदयनराजे भोसले यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. उदयनराजे यांनी यापूर्वी केंद्रीय नेतृत्वाची या संदर्भात भेट घेतली होती. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा त्यांनी भेट घेतली होती. भाजपामधून आपल्याला उमेदवारी मिळावी अशी इच्छा त्यांच्या मनात होती आणि आता ती इच्छा पूर्ण झालेली आहे. उदयनराजे भोसले यांना साताऱ्यातून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. भाजपाकडून उदयनराजे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे.
तर आता ही उमेदवारी जाहीर झाल्यानंतर साताऱ्यामध्ये लढत कशी असणार आहे पाहूयात. उदयनराजे भोसले हे भाजपाचे उमेदवार म्हणून आता जाहीर झालेले आहेत, तर राशपकडून शशिकांत शिंदे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. साताऱ्यामध्ये उदयनराजे विरोधात शशिकांत शिंदे ही लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. भाजपाकडून उदयनराजे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. यापूर्वी उदयनराजे यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन देखील केलं होतं. जवळपास आठवडाभर ते नवी दिल्ली इथे वास्तव्याला होते. केंद्रीय नेतृत्वाची त्यांनी भेट घेतली होती. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील भेट घेतली होती. त्यामुळे उदयनराजेंना आता साताऱ्यामधून उमेदवारी जाहीर झाली आहे. भाजपाने आपली उमेदवारी यादी जाहीर केली आणि यामध्ये केवळ महाराष्ट्रातून एकच नाव समोर येत आहे, उदयनराजे भोसले यांचं नाव समोर येत आहे.